बारामतीमध्ये आज एका वकिलांना मारहाण झाली. ही मारहाण केली होती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी. सुप्रिया सुळेंचा आज महिला मेळावा होता आणि ह्या महिला मेळाव्याला जाणाऱ्या काही महिला आणि पुरुषांनी गाडीला अपघात झाला या कारणावरून एका वकिलांना बेदम मारहाण केली. याच्यावरून हाईट काय, तर मारहाण झालेल्या वकिलांना Rohit Pawar आंनी बघून घेण्याची भाषा केली. भर भाषणामध्ये आमच्याच महिलांना मारहाण झाल्याचा आरोप Rohit Pawar आंनी केला आणि ज्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्यांना आम्ही बघून घेऊ असा जाहीर दम दिला. नेमकं हे प्रकरण काय होतं हे पुढील व्हिडिओत पाहू. बारामतीमध्ये सावरकर जलतरण तलावाच्या शेजारी दोन वाहनांचा अपघात झाला. या एका वाहनातून बनसोडे नावाचे वकील हे कोर्टाकडे चाललेले होते, तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूनं Supriya Sule यांच्या महिला मेळाव्यासाठी काही महिला तर दुसऱ्या गाडीमध्ये काही पुरुष कार्यकर्ते चालले होते. बनसोडे यांच्या गाडीला पाठीमागून धक्का लागल्याच्या नंतर या महिलांनी तुमचीच गाडी आडवी आली आहे अशा प्रकारचा वाद घालून या वकिलांना पुरुष आणि महिलांनी मारहाण केली. हा संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकी याच्यामध्ये चूक कुणाची होती आणि Rohit Pawar आंनी केलेलं वक्तव्य हे योग्य आहे का.
गाडी वाहतुकामध्ये घातली गाडी. तुझं काय गेलं बिल गेलं का? गेलं गेलं का? होय रे? हा? येडं बोलायचं त्याला काय करायचं? म्हातारा माणसाचं काय बोलायचं? होय रे? नाही देणार. तुझ्या गाडी चावी तिकडे. चला आम्हाला जायचं तिथं तिकडे. चल तुझी चावी दे आम्हाला, तुझी गाडी घेऊन आम्ही. चल. हा? तुझं पुन्हा शेंडा हाणतो होय रे बघायचं. आईवर शिवाय द्यायला गाडी. आम्हाला काय शिवाय द्यायला, होय रे? हा? काय बोलायचं तू बघायचं रे? अरे माझी गाडी आहे ती.
पल्लवी, ए पल्लवी, तिला म्हणा एक फोटो काढून दे. घेतले घेतले का सगळ्यांनी?
हात काय लावायचा नाही? हा? नीट बोलतात. बोल- बोल- तुझा भाड खाऊ. तुझा संबंध आहे, माझी गाडी आहे ती. माझी गाडी आहे.
थांब, ओ थांबा थांबा थांबा, हो थांबा, हो थांबा. थांबा थांबा.
तुला काय संबंध?
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की एक तर वकील तिथं एकटे होते, ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला असल्याचा गैरफायदा घेत होत्या, वकिलांवरती चालून जात होत्या. त्यानंतर ति-, वकील तिथं उपस्थित असलेल्या त्यांच्या लोकांना सांगत होते की तुम्ही ह्या महिलांना समजून सांगा, माझी चूक नाहीये. तर त्याबरोबर त्या महिलांबरोबर असलेल्या लोकांनीही तिथं त्या वकिलांवरती हात उचलला, त्यांना हाणमार केली. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की एवढे पुरावे असताना देखील दुसऱ्या बाजूला ह्या महिला ज्या मेळाव्यासाठी गेल्या त्या मेळाव्यामध्ये रोहित पवारांना त्यांना खुश करणं क्रमप्राप्त होतं. त्यामुळे समोर असलेल्या दोन तीन हजार महिलांसमोर Rohit Pawar म्हणाले की आपल्या महिलांना मारहाण झालेली आहे आणि ज्यांनी कोणी मारहाण केली त्याला मी सोडणार नाही. त्याच्यामुळं वकी-, अ, वकिलांना मारहाण झाल्याच्या नंतर वकील असो किंवा अन्य कोणताही नागरिक असो, त्याची कोणतीही शहानिशा न करता रोहित पवारांनी जे स्टेटमेंट केलं ते धक्कादायक आहे. ते स्टेटमेंट काय आहे हे तुम्ही पहा.
आता आपले काही कार्यकर्ता स्वतःच्या गाडीतून, काही महिला गाडीतून येत होत्या आणि त्या येत असताना एक कुठला तरी कार्यकर्ता त्या खऱ्या कार्यकर्त्याच्या गाडीला थोडंसं घासलं. तो जो पुरुष कार्यकर्ता त्यांनी काय कृत्य केलं माहितीये? त्या दोन तीन महिलांना त्यांनी त्यांनी मारलं. मी एक गोष्ट इथं सांगतो आणि अभिमानाने सांगतो, पवार साहेबांचा कुठलाही कार्यकर्ता हे कृत्य करणार नाही, पण ज्या कार्यकर्त्यांनी ते कृत्य केलं त्याला आम्ही सोडणार नाही, हे सुद्धा तुम्हा सर्वांना इथं सांगतो. त्यामुळे तुम्ही सर्वजण भक्कमपणे आमच्या सुप्रियाताईंबरोबर राहाल. आणि अजून एकदा विचार.
आज सकाळी सव्वा अकरा वाजता मोतीबागेत राहणारे आमचे अजित बनसोडे सिनियर वकील जेव्हा कोर्टात येत होते तेव्हा त्यांच्या गाडीला एका गाडीने ठोस दिला आ, सावरकर जलतरण तलावापाशी. त्यानंतर त्यातले लोक जे उतरले त्यांच्यामध्ये आ, त्यांनी येऊन यांना डायरेक्ट मा हा मा मारहाण करायला सुरुवात केली. त्यामध्ये काही महिला होत्या, त्यांनीसुद्धा त्यांना मारहाण केली. जवळजवळ पंधरा एक लोकं होती. या सगळ्यांच्यासाठी म्हणून मारहाण करून त्यांच्या गाडीमध्ये त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्यासाठी म्हणून आम्ही इथं फिर्याद दाखल करण्यासाठी आलो. फिर्याद आमची पोलिसांनी लिहून घेतलेली आहे. भादवी कलम तीनशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा याच्या खा सेक्शन तीनच्या वेगवेगळ्या कलमांना अन्वये आणि कलम सहा अन्वयेसुद्धा त्यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल झालेली आहे. आणि अशा प्रकारे ही फिर्याद दाखल झाल्यानंतर वकील संघटनेने तिथं असा ठराव केलेला आहे की ह्यातले जे कोण लोक होते त्यांच्या कुणाच्याही वकीलपत्र वकील संघटनेची, बारामती वकील संघटनेची लोकं तर वकीलपत्र त्यांच्या वतीने दाखल करणारच नाही. शिवाय हे निवेदन हे इंदापूर व बार संघटना, दौंड बार संघटना, सासवड बार संघटना, फलटण बार संघटना आणि पुणे बार संघटना या सगळ्यांना पाठवलेलं आहे. या कामी इथं उपस्थित राहिलेले जे सगळे वकील आहे यांनी वकील एकीचं जे दर्शन करून दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्व वकिलांचा अत्यंत आभारी आहे. आणि आमच्या वकिलांपैकी कुठल्याही वकिलांवर अशा प्रकारची कधी आपदा आली तर अशाच प्रकारे सगळे वकील नेहमी उपस्थित राहतील अशी माझी खात्री आहे. आणि व याच निमित्तानं आम्ही जी वकील प्रोटेक्शन ॲक्टची नेहमीच मागणी करत आहोत ती जास्त बळावणार आहे आणि आम्ही त्यासाठी आमचं आंदोलन तीव्र करणार आहोत, एवढंच सांगतो.
ते आत्ता Rohit Pawar आंनी भाषणात सांगितलं की इथं महिलांना यांनीच मारहाण केली, ह्यांना आम्ही सोडणार नाही.
त्याबद्दल Rohit Pawar आंचा फोन आला आणि माझ्या भाषणामध्ये वकील असा आम्ही उल्लेख केलेला नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या ह्या ह्याच्याशी घटनेशी किंवा कोणाचे राजकीय पक्षाचा संबंध नाही, त्यामुळे कुठल्याही राजकीय नेत्यांनी किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी याबद्दल कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट करताना जरा पूर्ण माहिती घेऊन करावं आणि त्यांनी तसं स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यामुळं आम्ही त्याबद्दल कुठल्याही प्रकारची कमेंट करणार नाही.
सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मी माझ्या मोतीबाग येथील घरून कोर्टात जाण्यासाठी निघालो असता एक चारचाकी वाहन जळोचीच्या दिशेने माळावरची देवीच्या इथं आले आणि त्या गाडीने माझ्या गाडीला धडक दिली. त्याचं फक्त जाब मी त्यांना विचारला असता त्यांनी माझ्याशी हुज्जत घातली. हुज्जत घातल्यानंतर मी त्यांना म्हणलं, अहो मी वकील आहे, मी तुमच्याशी एवढं समोपचाराने बोलतो, तुम्ही पण जरा समोपचाराने बोला. हे ऐकल्यानंतर तर त्यांचा चेव जास्तच उड चढला. त्यांनी त्या गाडीमधली जे काही महिला होत्या सात आठ जणी बाहेर आल्या, त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली. त्यात त्यानंतर त्यातली एक महिला जी होती की ते कोणत्या तरी कार्यक्रमासाठी चालले होते, त्यांनी त्यांच्यासोबतच्या अजून एक गाडी बोलवून घेतली आणि त्या दुसऱ्या गाडीतल्या आलेल्या सात ते आठ पुरुष पुरुषांनी देखील मला तिथे बेदम मारहाण केली. त्यावेळी बरेचसे माझे वकील बंधू जे कोर्टात रोज नेहमी त्या रस्त्याने येतात जातात त्या लोकांनी या भांडणामध्ये सोडवासोडव केली. या दरम्यानच्या काळात माझ्या गाडीचं त्यांनी नुकसान केलं, माझ्या गाडीतून रक रक रक्कम नेली. जे काही बाबासाहेब आंबेडकरांचे त्यात फोटो होते ते त्यांनी त्यात डिस डिस्ट्रॉय केले. मी त्यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे. मी भारतीय संविधान मानणारा माणूस आहे, वकील आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी माझ्या व्यक्तिगत माझ्या गाडीला धडक दिली म्हणून मी केस केलेली नाही, परंतु सर्व सगळ्या वकिलांविषयी ह्या व्यक्तींनी अत्यंत अश्लील शब्दामध्ये घाणेरड्या भाषेमध्ये सगळ्या वकिलांना शिव्या दिल्यात बारामतीतल्या. हा त्यामुळं हा वकिलांचा अपमान आहे. त्यामुळं मी ह्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून लवकरात लवकर त्यांना योग्य ते शासन बारामती शहर पोलीस प्र प्रशासन देईल अशा अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.